प्रत्येक माणसाला आपल्या जीवनामध्ये विजेता व्हायचा आहे. विजय हा आनंद देणार आहे, स्फूर्ती देणार आहे, इन्स्पिरेशन देणार आहे. पण हा विजय मिळवायचा कसा? हा विजय मिळवताना कोणकोणत्या वाटा येतात, कोणकोणती वळणं येतात, कोणकोणते खाच खळगे येतात हे आपल्याला माहीत नसतं. आणि जेव्हा आपण ह्या विजयात मिळवण्याच्या प्रयत्नाला लागतो तेव्हा जेव्हा ही वळणं येतात, खाच खळगे येतात, तेव्हा असं वाटतं की ही विजयाची वाटच नाही आहे आणि मग कदाचित आपण गिव्हअप करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मी एक यूट्यूब चॅनल आणतोय ज्याचं नाव आहे Vijeta Corner. याच्यामध्ये मी तुम्हाला ज्या लोकांनी विजय मिळवला आहे, ज्या लोकांनी परिस्थितीवरती, आर्थिक परिस्थितीवरती, समाजावरती, खूप साऱ्या गोष्टींवरती विजय मिळवला आहे, त्यांच्या आयुष्यात कोणकोणती वळणं आली, कोणकोणती खाच खळगे आली आणि त्यांनी त्याच्यावरती मात करून हे विजयाचा जो पाथ आहे, रस्ता आहे, तो कसा बनवला, कसा अचीव केला, हे तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकणार आहात. तर मित्रांनो, हा जो Vijeta Corner आहे, हा जो पॉडकास्ट आहे तो सुरू होत आहे, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रिअल लाईफ हिरोजला भेटा, त्यांनी कसा विजय मिळवला, त्यांच्या विजयाच्या स्टोरी तुम्हाला पण विजयी करण्यात खूप मदत करतील असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळेच हा खटाटोप आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात Vijeta Corner याच्यामध्ये रिअल हिरोज सोबत.